शिरपूर तालुक्यातील बोराडी येथील एका विहिरीत उदमांजर असल्याचे दुपारी 3 वाजताच्या दरम्यान आढळून आले. त्यानुसार ग्रामस्थांनी बोराडी येथील वनविभागाला माहिती दिली व तातडीने बोराडी येथील वनपरिक्षेत्र अधिकारी किरण गिरवले हे आपल्या चमूसोबत घटनास्थळी दाखल झालेत व विहिरीत पडलेल्या उद मांजर काढण्यासाठी रेस्क्यू ऑपरेशनद्वारे खाटेच्या सहाय्याने सुरक्षितपणे बाहेर काढण्यात वनविभागाच्या कर्मचाऱ्यांना यश आले. सदर उद मांजराला जंगलात सोडण्यात आले. सदरची कारवाई वनसंरक्षक नीनू सोमराज, उपवनसंरक्षक नितीन कुमार सिंग, सहाय्यक वनसंरक्षक मंगेश कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली वनक्षेत्रपाल किरण गिरवले, वनपाल तेले, वन्यप्रेमी योगेश वारुळे, वनरक्षक तापीराम पावरा व वनमजूर यांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीने उद मांजराचे प्राण वाचवल्यानंतर वन्यजीव प्रेमींनी आनंद व्यक्त केला. वन विभागाने यशस्वी कामगिरी केली, त्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.